नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 मे सकाळचे 9:30 वाजलेत आणि आता आपण पाहूयात की येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील, त्यासोबतच मान्सूनचं केरळमधील आगमन केव्हा होणार याबाबतचा हवामान विभागाचा अंदाज आलेला आहे. पण त्या अगोदर गेल्या 5 वर्षात हवामान विभागाचा काय अंदाज होता आणि कोणत्या तारखेला मान्सून केरळमध्ये आला हे आपण पाहूयात. तर 2019 साली हवामान विभागाने 6 जूनला मान्सून येईल सांगितलेलं, तो की 8 जूनला आला. त्यानंतर 20 साली 5 जूनला सांगितलेला, तो 1 जूनला आला. 21 साली 31 मेला सांगितलेला, तो 3 जूनला आला. त्यानंतर 2022 साली 27 मेला येईल असं सांगितलेलं, जो की मान्सून 29 मेला केरळमध्ये दाखल झाला. आणि मागच्या वर्षी 4 जूनला येईल असा अंदाज होता, तर तो प्रत्यक्षात 8 जून रोजी केरळमध्ये दाखल झाला. पण यंदा हवामान विभागाने जे काय सांगितलेलं आहे की यंदा 31 मेला मान्सून केरळमध्ये दाखल होऊ शकतोय, त्याच्या 4 दिवस मागे पुढे सुद्धा होऊ शकतात. मॉडेलचा जो काही त्रुटी असतात ते धरलं तर 4 दिवस मागे पुढे होऊन मान्सून 31 मेच्या आधी 4 दिवस येऊ शकतो किंवा 31 मेच्या नंतर 4 दिवस येऊ शकतो. मात्र 31 मे ही तारीख हवामान विभागाने दिलेली आहे. आणि सर्वसाधारण तारीख आहे मान्सूनची केरळमधील 1 जून आणि त्याच्या फक्त एक दिवस अगोदर येईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. म्हणजे वेळेत यंदा मान्सून केरळमध्ये दाखल होईल. आणि केरळमध्ये दाखल झाल्यानंतर सहसा तळ कोकणात पोहोचण्यासाठी मान्सूनला 6 ते 7 दिवस लागतात. बाकी त्याच्या डिटेल अपडेट्स येणाऱ्या दिवसामध्ये जशा अजून क्लिअर होतील तेव्हा आपण मान्सून महाराष्ट्रात केव्हा दाखल होऊ शकतो, कोणत्या भागात दाखल होऊ शकतो त्याबाबतचे अंदाज देऊ. बाकी ते अंदाज माझ्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सध्या सकाळची जी स्थिती पाहिली 16 मेची, तर राज्यात विशेष ढग नाहीत, गडचिरोलीमध्ये थोडेसे ढगाळलेलं हवामान आहे. आणि येत्या 24 तासातील जर अंदाज पाहिला तर हवेच्या खालच्या स्तरामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये हवेचं जोड क्षेत्र बनलेलं आहे. या व्यतिरिक्त इकडे विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये हवेची चक्राकार स्थिती आणि तिथून कमी पट्टा मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रात होत दक्षिणेकडे विस्तारलेला आहे. आणि याच हवामान प्रणालींच्या प्रभावाखाली येत्या 24 तासात सातारा, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता अधिक आहे. तसेच पुणे, नगरचा दक्षिण भाग, बीडचे दक्षिणेकडील भाग, धाराशिवचे उत्तर भाग, सोलापूरचा राहिलेला भाग असेल, रायगडचे पूर्व भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता राहील. पालघर, ठाणे, नाशिकच्या घाटाचा आसपासचा भाग या ठिकाणीसुद्धा मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल.
तसेच विखुरलेला सरी छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, जालन्याचे उत्तर भाग असेल, बुलढाण्याचा दक्षिण भाग या ठिकाणी पाहायला मिळतील. तर राहिलेल्या राज्यातील जे काही जिल्हे आहेत या राहिलेल्या विभागांमध्ये किंवा राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये कुठेतरी स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाटी पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष शक्यता नाही. त्यातल्या त्यात आपण तालुकानिहाय जर पाहिलं तर आज साताऱ्यातील कोरेगाव, त्यानंतर कराड या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. तसेच पुण्यामधील पुरंदरच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा भोरच्या आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही अधिक आहे. पुणे शहराच्या आसपासही थोडीफार शक्यता बनते, पण त्याचे अपडेट्स आपण नंतर देऊच. ट्विटरवरती किंवा आपण एखादी पोस्ट करून तुम्हाला त्याचे अपडेट्स देऊ. या व्यतिरिक्त कोल्हापूरचे दक्षिणेकडील भाग आहेत, आजरा, चंदगड, भुदरगड, शाहूवाडीचे भाग आहेत पश्चिमेकडील, या ठिकाणीसुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक दिसते. यानंतर इकडे महाड, खेड, चिपळूण आणि सावंतवाडीच्या आसपास मेघगर्जनेसह पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते. सोलापूरचं जर पाहिलं तर माळशिरस, बार्शी आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज जाईल. धाराशिवमध्ये पाहिलं तर धाराशिव, कळंब, बीडच्या दक्षिणेकडील पाटोद्याच्या आसपासचा भाग, कर्जत, जामखेडच्या आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. या तालुक्यांव्यतिरिक्त जे जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता राहील. जे तालुके सांगितले त्या ठिकाणी पावसाचा अंदाज हा बऱ्यापैकी जास्त आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.